हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात सर्वजण? I hope तुम्ही सर्वजण छानच असाल. तर आजचा व्हिडिओ खूप खूप वाईट आहे. तर तुम्हाला सर्वांना माहीतच आहे की परमवीर आणि साक्षी ह्या दोघांचा व्हिडिओ तर तुम्ही सर्वजण बघतच असाल. यांचे खूप छान व्हिडिओ असायचे, पण आता त्यांच्या बाबतीत एक खूप मोठी वाईट बातमी घडलेली आहे की त्यांना आता रिसेंटली जे बाळ झालं होतं ते या जगात राहिलेलं नाही आहे. ते त्या दोघांनाही सोडून गेलेलं आहे आणि त्यांना ह्या दुःखातनं सावरायला खूप दिवस जातील. त्यामुळे त्यांचं व्हिडिओ वगैरे येणं तर पॉसिबलच नाही आहे चॅनलवरती. पण ही बातमी कळल्यामुळे मला असं वाटलं की तुमच्यासोबत ही गोष्ट शेअर करावी, तुम्हाला सर्वांना समजावा. आणि प्लीज कोणीही कृपया करून त्यांच्या चॅनलवरती जाऊन वाईट कमेंट करू नका. त्यांना एक सपोर्ट करा की आणि त्यांना धीर द्या, असं की झालं त्या गोष्टी होतात, आपण देवाच्या पुढे जाऊ शकत नाही किंवा जे देवाच्या मनात असतं तेच देव घडवतो. ह्या गोष्टी आपल्या हातात नाही. आपण किती त्यांनी खूप जास्त प्रयत्न क केले असतील त्याला वाचवण्यासाठी, पण त्याच्या नशिबात जे लिहिलेलं असेल तेच घडलेलं आहे. आणि असं होतं ना की बाळ जन्माला घालायचं आणि ते पुन्हा मातीत घालणं सोपी गोष्ट नाही आहे, कारण त्यांनी खूप जास्त स्वप्न बघितले असतील. आणि त्यांचे बघा सबस्क्रायबर जे आहेत त्यांनी किती छान छान गिफ्ट्स वगैरे त्या बाळाला पाठवले होते. सगळ्यांना वाटत होतं की बाळ एकदम छान मस्त मजेत राहील, हेल्दी राहील आणि सर्वजण त्यांना खूप जास्त सपोर्ट करत होते. पण बिचारं बाळ या आयुष्यात राहिलेलं नाही आहे, ते त्यांना सोडून गेलेलं आहे. खूप वाईट वाटतं. आणि ती आई एवढ्या कमी वयामध्ये त्या बा बाळाला खूप छान प्रकारे सांभाळत होता, म्हणजे साक्षी खूप छान प्रकारे सांभाळत होती आणि परमवीर पण खूप छान त्याला हँडल करत होतं. पण नव्हतं त्यांच्या नशिबामध्ये आणि नशिबाच्या पुढे माणूस काहीच करू शकत नाही. ते कशामुळे झालं, कशामुळे घडलं हे आपल्याला अजूनही कळालेलं नाही आहे. कारण ती आपण आणि असं काही पण सांगू नाही शकत, आपल्याला त्या बाळाबद्दल काही माहीत नाही. पण ते बाळ आता जिथे असेल तिथे त्याच्या मनाला शांती मिळो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. सुखरूप राहो आणि पुन्हा त्याला असा छान मस्त जन्म मिळावा, मस्त घरामध्ये ते जन्माला यावं एवढीच अपेक्षा. आणि तुम्ही सर्वजण त्या त्यांच्या व्हिडिओखाली जाऊन चांगल्या कमेंट करा की झालं ते झालं, त्या गोष्टी झाल्या विसरून जा, जे होतं ते चांगल्यासाठी होतं, काहीतरी असेल त्यांच्या नशिबात पुढे चांगल्या गोष्टी होणाऱ्या असतील. त्यामुळे ही देव कदाचित देवाने आत्ता असं केलं असेल किंवा त्या बाळालाच काहीतरी मोठा प्रॉब्लेम असेल, ते बाळ पुढे जाऊन त्याला आयुष्यभर तो त्रास सहन नको करायला म्हणून देवाने ह्या गोष्टी घडवून आणल्या असतील. पण की कळेलच आपल्याला थोडंसं अजून थोड्या दिवसानंतर की काय झालं नक्की त्या बाळासोबत, कशामुळे ते ह्या जगात राहिलेलं नाही आहे. आणि साक्षीला तर सावरणं खूपच कठीण असेल आणि परमवीरला पण, कारण ती खूप कमी वयामध्ये आई बनली आणि ती आई मातृत्व म्हणतो आपण ना, ते तिला कुठेतरी अनुभवायला भेटत होतं. तिची कुठेतरी ती सुरुवात झाली होती ह्या सगळ्या गोष्टींसाठी आणि देवाने ते तिच्याजवळ ठेवलं नाही आहे. पण ठीक आहे, देव करेल काहीतरी त्यांच्या आयुष्यामध्ये पुढे चांगलंच काहीतरी घडवून आणणार असेल, त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी घडल्या असतील असंच म्हणून आता आपण त्यांना सपोर्ट करायचा आणि त्यांना छान छान कमेंट करायच्या की नका ह्या सगळ्या गोष्टींमधनं, म्हणजे वेळ लागेलच त्यांना बाहेर निघण्यासाठी, लगेच तर काय कोणी, शेवटी आई वडील आहेत ते आणि ह्या गोष्टीतनं सावरणं खूप कठीण असतं, खूप जास्त कठीण. म्हणजे ज्या ज्या ज्यांना ज्यांना या गोष्टींचा एक्सपिरियन्स आलेला असेल ते तर ह्या गोष्टी समजू शकता, पण देव करो दुश्मनाच्या घरातही अशा गोष्टी घडल्या नाही पाहिजे, कारण एवढंसं बाळ आणि ते जन्माला आलं लगेच गेलं, त्याने तर पूर्ण जगसुद्धा बघितलं नाही आहे डोळे उघडून पूर्ण असं त्याला बघणं म्हणजे अजून त्याला सुरुवात पण झाली नव्हती की आपण म्हणजे कुठेतरी खूपच छोटं बाळ होतं ते, काय बोलावं कळत नाही आहे. आणि किती छान व्हिडिओ त्यांचे, किती छान व्हिडिओ चालतात, खूप लोकं त्यांना सपोर्ट करत होते आणि गरीब लोकांना असाच सपोर्ट केला पाहिजे सर्वांनी आणि इथून पुढे त्यांनाही असाच सपोर्ट करा की म्हणजे ह्या गोष्टी नाही विसरू शकत ते, पण आपलं सपोर्ट करणं गरजेचं आहे, त्यांना सांत्वन करणं गरजेचं आहे, त्यांना ह्या गोष्टी समजून सांगणं खूप गरजेचं आहे, यातून बाहेर काढणं खूप गरजेचं आहे. तर हाच प्रयत्न आपण सर्वजण करू. छान छान कमेंट करा, ह्या गोष्टी विसरण्यातून कसे विसरतील याचा प्रयत्न करा. बस, बाकी त्या बाळाला भावपूर्ण श्रद्धांजली. बाळ सुखरूप असो जिथे असेल तिथे, त्याला कोणत्याही वेदना नाही झाल्या पाहिजे, हीच देवाचरणी प्रार्थना, बस बाकी काही नाही. जेव्हा साक्ष साक्षी प्रेग्नंट होती त्यावेळेस डॉक्टरांकडे ते जेव्हा गेले त्यावेळेस कळालेलं की बाळाला कॉम्प्लिकेशन्स आहे. बाळ त्यावेळेसच डॉक्टरांनी सांगितलं होतं की तुम्ही आत्ताच काढून टाका बाळाला, कारण आता त्यावेळेस जर त्यांनी डॉक्टरांचं ऐकलं असतं तर आत्ता त्यांना हा त्रास सहन करावा लागला नसता. त्यावेळेसचं दुःख म्हणजे बाळ जन्माला आले, त्याचा चेहरा आपण बघतोय, त्याला थोडंसं जवळ घेतोय, सांभाळतोय, प्रेमाने त्याच्या डोक्यावरनं हात फिरवतोय, आपल्या ते कुशीत असतं, चोवीस तास आपल्या जवळ असतं आणि त्यावेळेस जे बाळ आपल्याला सोडून जातं तर ते सहन करणं, ते पचवणं खूप अवघड जातं. तर तेच आता परमवीर आणि साक्षीच्या बाबतीत घडलेलं आहे. त्यावेळेस जर त्यांनी तो निर्णय घेतला असता, डॉक्टरांचा ऐकलं असतं तर आज त्यांना हा डबल त्रास झाला नसता.
पण त्यांनाही कुठेतरी वाटलं की देव आहे आपल्या पाठीशी, देव आपलं कुठेतरी ऐकेल, चांगलं होईल किंवा बाळ छानच जन्माला येईल असं त्यांनी गृहीत धरलेलं होतं. पण ठीक आहे, देवाच्या मनात जे होतं ते घडलं.